आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा Maharashtra Khabar News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण ताजं असताना याबद्दल समाजाच्या सगळ्या स्तरांमधून संताप व्यक्त होत असताना कर्नाटकातील बेळगावमध्येही तशीच घटना घडलेली आहे. कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील एका 30 वर्षीय डॉक्टर महिलेची सासू आणि सासऱ्यांनी तिच्या पतीच्या सांगण्यावरून हत्या केल्याचा आरोप केला आहे. एका वृत्तपेपरमध्ये दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी सांगितलं की महिलेला मूल होऊ शकत नव्हते आणि म्हणूनच तिला मारण्यात आले. यामुळे तिला घरगुती वाद आणि छळालाही सामोरं जावं लागत होतं. यामधून पीडितेची हत्या झाल्याची माहिती समोर येत आहे. अहवालानुसार सासू जयश्री आणि सासरे कामना होनाकांडे यांनी हत्येला अपघात दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस तपासादरम्यान उघड झाले की ही एक नियोजित हत्या होती, असे पोलिसांनी सांगितलं. पोलिसांनी सांगितले की जयश्रीने पीडित डॉक्टर रेणुका संतोष होनकांडे यांना चालत्या गाडीतून ढकलले, नंतर दगडाने हल्ला केला, नंतर कामनाने त्यांचा गळा दाबला, त्यामुळे त्यांचा मृत्यू झालाय, अशी धक्कादायक माहिती समोर आली. सासरच्या कुटुंबियांनी तिचा मृतदेह दुचाकीला बांधला आणि 100 मीटरपेक्षा जास्त अंतरापर्यंत ओढून नेले, जेणेकरून तिचा साडी दुचाकीच्या चाकात अडकल्यामुळे अपघात झाला असे भासले. 18 मे रोजी जयश्री रेणुका मंदिरात घेऊन गेली तेव्हा ही हत्या झाली. त्याच रात्री परत येताना रेणुकाची हत्या झाली असावी असे पोलिसांनी सांगितले. आरोपी कामनाने पोलिसांना फोन करून तिचा अपघातात मृत्यू झाल्याचा दावा केल्याचं वृत्त आहे. पण फक्त सुनेला दुखापत झाली आहे तर इतर सुरक्षित आहेत, असं बेलगावीचे पोलीस अधीक्षक भीमाशंकर गुले यांनी म्हटलंय. त्यांनी पोलिसांचा संशय व्यक्त केलाय, ज्यामुळे सखोल तपास सुरू झाला. त्यांनी सांगितले की जयश्री आणि कामनाने तपासादरम्यान हत्येची कबुली दिली आणि त्यांचा मुलगा संतोष होनकांडे याने त्यांना रेणुका मारण्यासाठी प्रवृत्त केल्याचंही उघड केलं. महाराष्ट्रातील सातारा येथे मेकॅनिकल इंजिनियर म्हणून काम करणाऱ्या संतोषचा 2020 मध्ये रेणुकासोबत विवाह झाला होता. विजयपुरा जिल्ह्यातील चडचण येथील रहिवासी रेणुका ही डॉक्टर होती. जरी हे जोडपे सुशिक्षित आणि आर्थिकदृष्ट्या स्थिर होते तरी त्यांचे वैवाहिक जीवन सुरुवातीपासूनच अडचणीचे होते. गेल्या काही वर्षांपासून ते वेगळे राहत होते आणि नातेवाईकांचं म्हणणं आहे की रेणुकाच्या आरोग्यामुळे आणि तिच्या गर्भधारणेच्या अक्षमतेमुळे भांडणे होत होती. तपासादरम्यान असंही आढळून आले की संतोषने रेणुकासोबत कायदेशीररित्या विवाहित असताना दुसऱ्या महिलेशी लग्न केले होते आणि त्याची दुसरी पत्नी गर्भवती असल्याचं वृत्त आहे. पोलिसांचं म्हणणं आहे की हे हत्येचे अंतिम कारण असू शकते. दुसरीकडे रेणुकाच्या कुटुंबाने हुंडा आणि अपत्यहीनतेमुळे दीर्घकाळ छळ केल्याचा आरोप केला आहे.
कुटुंबातील सदस्यांचं म्हणणं आहे की तिला गर्भधारणा होऊ न शकल्याबद्दल वारंवार टोमणे मारण्यात आले आणि स्मृती समस्या असल्याचा आरोप करण्यात आला. तरीही रेणुका कधीही तिच्या पालकांच्या घरी परतली नाही आणि ती तिच्या सासरच्या लोकांसोबत राहिली. या प्रकरणी खून आणि हुंड्यासाठी छळाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघेही सध्या हिंडलगा तुरुंगात आहेत. शवविच्छेदन तपासणीत रेणुकाची हत्या झाल्याचं स्पष्ट झालंय. तिचा मृतदेह तिच्या कुटुंबियांना सोपवण्यात आलाय आणि विजयपुराच्या चडचन भागामध्ये तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.